छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास ‘छावा’ चित्रपटाद्वारे जिवंत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्याचे खरे रक्षक होते. इतिहासकारांनी त्यांच्यावर अन्याय केला, मात्र ‘छावा’ चित्रपटाने हा अन्याय दूर करत त्यांच्या शौर्याचा खरा इतिहास मांडला, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. नरिमन पॉईंट आयनॉक्स थिएटरमध्ये महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी विधिमंडळ सदस्य व मंत्र्यांसाठी ‘छावा’ चित्रपटाचा खास शो आयोजित केला. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, जयकुमार रावल, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि अभिनेते सयाजी शिंदे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, संभाजी महाराज अकरा भाषा अवगत असलेले संस्कृत पंडित, कवी आणि लेखक होते. ‘छावा’ चित्रपटाने त्यांचे शौर्य आणि विद्वत्ता जनसामान्यांपर्यंत पोहोचवली. यावेळी चित्रपटातील प्रमुख कलाकार संतोष जुवेकर आणि प्रोडक्शन टीमचे संजय पाटील यांचा छावा पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. अभिनेते संतोष जुवेकर यांनी मनोगत व्यक्त करत चित्रपट टीमचे आणि उपस्थितांचे आभार मानले.